रत्नागिरी जिल्ह्यातील Dapoli तालुक्यात असलेले लाडघर हे गाव सुंदर समुद्रकिनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. याच निसर्गरम्य गावात एका टेकडीवर श्री दत्त महाराजांचे एक जागृत देवस्थान आहे, जे लाडघर दत्त मंदिर म्हणून ओळखले जाते. अथांग समुद्राचे दर्शन आणि नारळी पोफळीच्या बागांच्या सान्निध्यात वसलेले हे मंदिर भाविकांसाठी एक श्रद्धेचे आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनले आहे. मंदिराचा इतिहास आणि स्थापना. या मंदिराचा इतिहास अत्यंत रोचक आहे. स्थानिक माहितीनुसार मंदिराची स्थापना इसवी सन 1880 ते 1890च्या दरम्यान झाली. असे सांगितले जाते की लाडघर गावातील पांडुरंग संभाजी मोरे नावाच्या एका दत्तभक्ताला दृष्टांत झाला. त्यांना स्वप्नात गावाच्या उत्तरेकडील टेकडीवर असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली दत्तपादुका असल्याचा साक्षात्कार झाला. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांसोबत त्या ठिकाणी खोदकाम केले असता त्यांना खरोखरच दत्तपादुका सापडल्या. त्याच ठिकाणी गावकऱ्यांच्या मदतीने हे छोटेसे पण सुंदर मंदिर उभारण्यात आले. मंदिराच्या स्थापनेनंतर काही काळानंतर उत्सवादरम्यान एका उपासकाचा वाघाने बळी घेतल्याची दुर्दैवी घटना घडली. त्यानंतर परिसराच्या संरक्षणासाठी मंदिरात काळभैरवाची स्थापना करण्यात आली. मंदिराची रचना आणि परिसर. लाडघरचे दत्त मंदिर हे कोकणी स्थापत्यशैलीचा एक उत्तम नमुना आहे. मंदिराची रचना अतिशय साधी पण आकर्षक आहे. कौलारू छप्पर आणि लाकडी खांबांचा वापर केलेले हे मंदिर कोकणच्या पारंपरिक घरांची आठवण करून देते. मंदिराच्या गाभाऱ्यात श्री दत्तात्रेयांची सुंदर मूर्ती आणि दृष्टांत झालेल्या पादुका स्थापित केलेल्या आहेत. मंदिराच्या परिसरातून दिसणारे दृश्य अत्यंत मनमोहक आहे. एका बाजूला अथांग अरबी समुद्र आणि दुसऱ्या बाजूला हिरवीगार गर्द झाडी यांनी वेढलेल्या या टेकडीवरून सूर्यास्ताचे विहंगम दृश्य अनुभवता येते. मंदिराच्या परिसरात एक आकर्षक दीपमाळ देखील आहे. तामस तीर्थ लाडघर समुद्रकिनारा. मंदिराच्या पायथ्याशी असलेला लाडघरचा समुद्रकिनारा तामस तीर्थ म्हणूनही ओळखला जातो. या किनाऱ्यावरील वाळू काही ठिकाणी लालसर रंगाची आहे, त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी संपूर्ण किनारा एका वेगळ्याच रंगात न्हावून निघतो. समुद्राला मिळणारी एक छोटी नदी आणि किनाऱ्यावरील शंख शिंपले यामुळे या जागेचे सौंदर्य आणखीनच खुलते. अनेक भाविक या पवित्र तीर्थात स्नान करण्यासाठी येतात. मंदिरात साजरे होणारे उत्सव. दरवर्षी दत्त जयंतीचा उत्सव येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या काळात मंदिरात विशेष पूजा, कीर्तन आणि भजनाचे आयोजन केले जाते. या उत्सवासाठी राज्यभरातून हजारो भाविक आणि पर्यटक येथे गर्दी करतात. कसे पोहोचाल? जवळचे शहर Dapoli, सुमारे 8 ते 10 किलोमीटर. रस्त्याने मुंबई गोवा महामार्गावरून दापोलीसाठी फाटा लागतो. दापोलीतून स्थानिक रिक्षा किंवा वाहनाने लाडघरला सहज पोहोचता येते. रेल्वेने जवळचे रेल्वे स्टेशन खेड आहे, सुमारे 35 ते 40 किलोमीटर. तेथून दापोलीसाठी बस किंवा टॅक्सी उपलब्ध असतात. शांत, निसर्गरम्य आणि आध्यात्मिक वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी लाडघरचे दत्त मंदिर हे एक उत्तम ठिकाण आहे.